पूर्ण पिल्ले. दोन्ही दोन्ही हातात दोन दोन आहे, दोन्ही पण पिल्लावर. नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक, तुम्ही पाहता आपला चॅनल अभिष क्रेझी fishing. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओवरती. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोठमोठ्या साईजचे khekde पकडल्यात. ते पण आपण आलो होतो रॉड घेण्यासाठी शाहिदभाईकडे, पण शाहिदभाई बोलले की आपल्या इथं ओढ्याला नाही का khekde सापडतात खूप खूप मोठ्या साईजचे. मी म्हणलं चल बघू, तर खतरनाक म्हणजे खतरनाक साईजचे khekde सापडले. चला तर पुढे पाहूया. म्हणजे असं नॉर्मल ओढा वाहतोय, पाणी होते तिथं. तिथं गेलो तर एक खतरनाक साईजची खेकड सापडली पहिलीच, ती पकडली होती आपण. साईज बघा मित्रांनो केवढी याची, तर सापडली. अशा बऱ्याच खेकडी आहेत तिथं, तर बघूया आपल्याला सापडतात का. चला तर. आता जस्ट बघावं बोललो, पण एक खतरनाक साईज इथं पण सापडली, बघू शकता.
चावल.
मस्त साईज बघू शकता, एक नंबर साईज. खूप अडचण आहे मित्रांनो, चला बघूया. ओढा म्हणजे एकदम असा बारीक गेलेला आहे का, पाणी वाहतं इथं. इथे एक दिसते मित्रांनो, खतरनाक साईज आहे, पकडू आपण त्यांना सुद्धा. साईज बघू शकताय, एक नंबर साईज, एक नंबर साईज. तिसरी खेकडे मला एक नंबर साईज, म्हणजे असं पिल्लावरतीच नाही, नरच आहे सगळे. मस्त साईज. मित्रांनो दुसऱ्या स्पॉटवर आलेलो आहे आता. पहिली जिथं खेकड सापडली होती आपल्याला तिथं आलेलो आहे आपण. आता इथे एक डाकला आहे, त्या कोपऱ्यावरती पाणी खूप खोल आहे, पण अलीकडे ती पाचट पडलेली झाडाची, त्याच्यावरती खूप मोठ्या खेकडे सापडतात ते. बघूया.
तिला सोडक तुक तुक ती धर, समोर एक धर, समोरची मोठी आब्या. हो इधर समोरची धर ही. मग अंड्यावरची वाटते ती. मादी का?
पिल्लावरती आहे मित्रांनो, पिल्ल बघू शकताय, पूर्ण पिल्ल आहे. पिल्ल असल्यामुळे घेत नाही आपण, हिला सोडून देऊ, रिलीज करून टाकू. साईज खूप मोठी वाटतं, एक नंबर साईज.
केवढं नांग आहे तिचा.
धर मोबाईल. साईज बघू शकता मित्रांनो, खतरनाक खतरनाक साईज आहे. दोन्ही नांगे सोडलेत तिने, साईज खतरनाक आहे, खतरनाक आहे साईज. नांगे बघू शकताय. अजून एक आहे त्याच्याकडेला. आपण ही
काय ती मादी का? मादी अंड्यावरची वाटतं.
पिल्लावरचीच आहे मित्रांनो, बघू शकताय. खतरनाक पिल्ल आहेत, पण आपण सोडून देऊ, पिल्लावरचे घेत नाहीत. पिल्ल तर मोठे होते. इकडे सोडून द्या, बघू इकडे होय माग. चालू आहे, चालू आहे.
घे मरू दे.
साईज मित्रांनो मस्त आहे, पण पिल्लावरचे असल्यामुळं सोडावे लागतं ते.
काय?
सुरुवात झाली. बघूया काय दिसतं का, बरोबर
कुठे?
चालतंय.
कलर छान आहे याचा.
मस्त साईज, एक नंबर.
हां.
अजून एक सापडले मित्रांनो त्याच्या शेजारी. बस बघूया. हलू नको, हलू नको जास्त.
कुठं मोठी साईज रे ही. पाठ चावू ना, आरामात घे. आली बाहेर, बाहेर आली. अरे पिल्लावाली अरे.
खतरनाक पूर्ण पिल्लं बघू शकताय. आणि साईज एक नंबर आहे, मस्त साईज. सोडून टाकू आपण इथं. मित्रांनो हे ठेवत नाही, त्याच्या शेजारी अजून एक आहे, बघू शकताय.
ती पण पिल्लावाली आहे एक.
तिला पण पकडायचा प्रयत्न करू आपण. दोन्ही दोन्ही हातात दोन दोन आहे, दोन्ही पण पिल्लावरती. पाऊस सुरू होण्याआधी
हां असं थांब, हां तसं थांब,
खतरनाक.
ठीक थांब. का रे तुझं लक्षच नाही जागा ऐका आता बाळीने काय केलं? हां
पलीकडे पण आहेत khekde पकडायला आलेले आहेत. मच्छर पण चावतात.
अरे मॅटर असं झालंय, खूप मच्छर चावतात ते.
पलीकडे आहेत ते पण आपल्या सारखेच khekde पकडायला आले.
मित्र आहे माझा युट्यूबर आहे. अरे पण प्रॉब्लेम असा जायला प्रॉब्लेम आपला त्यासाठी. चल बरं तिकडून. अरे बरं चल चल. ये
मित्रांनो बोरेचे काटे आहेत, बोराटीचे काटे पण ठेवले तिथं खाली. आधी
आरामात ये, काटा टोचतील. उच! आरामात ये, पाय टेक त्याच्यावर, बघ टोचतील.
खतरनाक.
<laughs>
चला तर.
सीता पण आहे का सोबत? रामाने नेली सीता, लक्ष्मणाला पडली चिंता. दाखव सीता केवढं नाही घालू दाखव.
अरे कासव एक गावलंय.
होय कासव आहे का?
बॅटरी दाखव, नुसतं बॅटरी. हे बघ छान आहे.
तू बी खेकडे पकड.
त्या अगोदर तू आलास होतस का काय?
मग दाखव सीता केवढं कासं भेटलं.
हे.
अरे बापरे, बारीक बारीक धरले तू khekde. कासं बघ केवढा आहे.
कुणाला घ्यायचं त्या
तो घरी घेऊन चालला.
बॅटरी दे मग आता जा घरी तू.
2 मिनिटं
माझ्या अगोदर पकडायला लागलास का काय तू?
मला नाही, तुला देतो मी एखादा शोधून मोठा.
हा.
तुला शोधून देतो मोठा.
अयो, शाहिद भाईने पकडलाय.
पाय खाली. हे लवकर ये, लवकर ये. चावून मला लय मोठी आहे. बरं बरीच मोठी आहे बघ, दिसली का? हो काढ ना.
पुढे
पाय खाली चालली पुढं. बाई, पाय खाली. बाई बाई लवकर घे, लवकर घे. सोडू का?
सोड, धर.
दे. भेटली? धरली का?
साईज बघा मित्रांनो,
अरे बापरे, खूप मस्त. अरे पिल्लावाली ती ऍक्च्युली.
पिल्लावरती
ठीक आहे चालते, काय लोड नाही, सोडू आपण तिला.
साईज बघा मित्रांनो, किंग साईज, एकदम मस्त साईज. आता बराच असते पाहिजे, खतरनाक साईज. जर पाहिजे ना,
हे धर पोतं घे तुझं.
पता दे.
इझी सापडली.
एक तुटलाय, खतरनाक. एकच नांग आहे, एक तुटलाय वाटतं. पहिलं कोणी तरी पकडायचा प्रयत्न केला असेल तर टाकूयात. मित्रांनो बऱ्यापैकी khekde सापडलेत आपल्याला, होऊ शकतं. साईज बघा मित्रांनो केवढी, हातापेक्षा मोठी साईज आहे, खतरनाक.
मस्त.